झांबरे गावाचा अभिमान स्वच्छ आणि सुंदर गाव योजनेत जिल्ह्यात प्रथम. माझं गाव माझी जबाबदारी या संकल्पनेतून गावाची सुवर्ण कामगिरी. आर आर आबा पाटील स्वच्छ व सुंदर गाव योजना दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रथम क्रमांक.
चंदगड तालुक्यातील झांबरे गावाने मेहनत, एकजूट आणि स्वच्छतेच्या संकल्पनातून जिल्हाभरात सुवर्ण कामगिरी करत आर आर पाटील स्वच्छ आणि सुंदर गाव योजना दोन हजार तेवीस चोवीसमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांच्या हस्ते झांबरे ग्रामपंचायतीला पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी सभागृहात टाळ्यांचा गजर होत असताना गावकऱ्यांच्या डोळ्यात अभिमान अश्रू दाटून आले. पुरस्कार स्वीकारताना सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव गावडे, सरपंच विष्णू गावडे, उपसरपंच रामकृष्ण गावडे, ग्रामविकास अधिकारी अश्विनी कुंभार, मुख्याध्यापक दीपक गोरे, बीडीओ वृषाली यादव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावकऱ्यांनी माझं गाव माझी जबाबदारी या संकल्पनेतून कचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण, रस्त्यांची स्वच्छता, शाळा गावसुंदर उपक्रम यांची प्रभावी अंमलबजावणी केली. परिणामी झांबरे गाव आज जिल्हाभरातील स्वच्छतेचे आदर्श उदाहरण ठरले. हा सन्मान गावकऱ्यांचा आहे. झांबरे हे केवळ एक गाव नाही, तर स्वच्छतेतून विकासाचा विचार आहे, असे गौरवोद्गार सरपंच विष्णू गावडे यांनी काढले. या पुरस्कारामुळे झांबरे गावचे नाव जिल्ह्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं असून आगामी वाटचालीस हा सन्मान नवी प्रेरणा ठरतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.